आज तुम्हाला ट्रॅफिकचे नियम पाळावे याची गोष्ट सांगणार आहे. एकदा गद्दू, चिंकी आणि त्याचे मित्र सायकल चालवत होते. पण तो सिग्नल जो असतं ना, ते लाल झालं होतं. तर मग सगळे लोक सिग्नल तोडून जात होते. पण गद्दू, चिंकी आणि त्याचे मित्र तिथेच थांबले. तेव्हा तिथे एक स्कूटरवाला आला. तर मग दूध त्या पोरांना बघून हसत म्हणतात, अरे तुम्ही पण जा, काही नाही होत, वेळ कोणासाठी नाही थांबत तर मी पण नाही थांबणार. तर मग तोही चालला जातो. मग ते नोटीस करतात की भरपूर लोक जातात आहेत. तर गद्दू म्हणतो, काहीही असो, पण आपण सिग्नल तोडून जायचं नाही. आपण तर ग्रीन सिग्नल झाल्यावरच जाऊ. हे गद्दूने लक्षात घेऊन घेतलं होतं, म्हणजे ठरवून घेतलं होतं. तर मग लाल सिग्नल झालं, हिरवं सिग्नल, त्यावर सगळे पोरांनी आपली आपली सायकल पुढे घेतली. तर मग गद्दू म्हणतो की चला आता घरी जाऊया, आपण उद्या पुन्हा येऊया. तेवढ्यात त्याने बघितलं की एक म्हातारा माणूस ए टी एममध्ये पैसे आणायला गेलाय, म्हणजे करायला. आणि त्याच्या तिथेच एक बाईकवाला पण उभा होता हेल्मेट घालून. तर मग तर मग गद्दू ते बघत होता. तर मग सगळे विचारात पडले की तो कशासाठी आलाय. तर मग हरी विचारतो, अरे गद्दू, तुझं लक्ष कुठे आहे? तर मग गद्दू म्हणतो, तू ते ए टी एम बघतोय? आत्ता आपल्या समोरून एक म्हातारा माणूस ए टी एममध्ये पैसे काढायला गेलाय आणि त्याच्याच तिथे एक हेल्मेट घालून एक बाईकवाला उभा आहे. तर चिंकी प्रश्न विचारते, पण तो इथे कशासाठी आला असेल? तर असे बाईक तर चोर लोकच चालवतात आणि नंबर प्लेट तर नंबर नाही आहे. असे बाईक तर यांचे पण नाही करू शकत. मग चिंकी चिंकी विचारते की मग तो कशासाठी आला असेल? गद्दू म्हणतो, त्याला पैसे हवे. जसा तो म्हातारा माणूस पैसे घेऊन येईल, तसं तो माणूस हातनं पैसे तो घेऊन बाईकवर बसून निघून पळून जाईल.
तर मग गद्दू म्हणतो, मी जरा त्याची बाईक बघून येतो, बाईक. तर मग हरी म्हणतो, आम्ही पण चलतो तुझ्याबरोबर. गद्दू म्हणतो, नाही, त्याला का होऊन जाईल, मी एकटं जातो. तो हळूच बाईक जवळ जातो. तो बघतो की त्या माणसाने चाबी ठेवलेली होती गाडीमध्ये. मग गद्दूला वाटतं, मग गद्दूला कळलं. तो मनात मनात विचार करत होता, अच्छा चाबी सोडली आहे म्हणजे जेणेकरून गाडी लवकर स्टार्ट व्हावी आणि आपण निघू शकू. तर मग तो किल्ली घेऊन परत आपल्या मित्राकडे आला आणि म्हणतो, तो नक्कीच चोर आहे, मी त्याची चाबी काढून घेतली आहे, आपण सामना तर त्याचा करू नाही शकत. गद्दू म्हणतो की हरी, तुम्ही बाकीचे सगळे जा आणि पोलिसांना खब खबर करा, म्हणजे खबर देऊन टाका. तर मग बाकीचे जातात. मग म्हातारा माणूस पैसे घेऊन येतो. तो माणूस आपल्या जवळ बाईक जवळ येतो धावत धावत, बघतो तर काय गेले नाही, तर तो धावा लागतो. गद्दू पाय सायकलच्या पायदलने पण त्याचा पिछा करायला लागतो, म्हणजे पाठलाग करू लागतो. तर मग तर मग गद्दू म्हणतो, तू थांब, तू जास्त वेळ पळू शकणार नाही. हे ऐकून चोर खूप फास्ट धावू लागला. पण धावता धावता अचानक पोलीसची सम पोलीसची गाडी त्याच्यासमोर आली. त्याला धावण्यासाठी जागाच नाही वाचली होती. मग शेवटी हरीबरोबर पोलीस बाहेर आले आणि त्याने चोराला पकडलं. म्हटलं, क्या रे, हिरो बनायचा शौक आहे, चल पैसे कर. तर मग म्हाताऱ्याला त्या माणसाने सगळे पैसे दिले. तेवढ्यात म्हातारा माणूस तिथे आला आणि तो म्हणू लागला, thank you म्हणे सर, ते माझी बायको हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याचे इलाजचे पैसे होते. तर मग पोलीसवाले म्हणजे, thank you आम्हाला नाही, या मुलांना बोला, यांच्यामुळे हा पकडला गेला. पोलीस म्हणतो, चले हेल्मेट काढ. हेल्मेट काढतो. तर मग म्हातारा माणूस शॉक होऊन जातो. तर मग तो म्हणतो, अरे साहब, मी ओळखतो याला, हे तर ए टी एमचा सिक्युरिटी गार्ड आहे, यांनीच तर मला ॲड्रेस सांगितलं होतं. तर मग गद्दू म्हणतो की सर, याची बाईक ए टी एमच्या बाहेर आहे, मला वाटतं की ती पण चोरी केलेली आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या. तर मग पोलीस thank you म्हणतात की आता तुमच्यासारखे पोरं समजदार असतील तर चोरांनी दोन वेळा विचार करायला पाहिजे. मग पोलीसवाले सगळे टाळ्या वाजवतात गड्डू चिंकी आणि त्याच्या मित्रांसाठी. आणि गड्डू चिंकीची अशी हुशारीमुळे तो चोर पकडायला गेला. तर या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की सिग्नलचे नियम पाळायला पाहिजे. अशी होती गड्डू चिंकी आणि नियम पाळणारे, सिग्नल, ट्रॅफिक सिग्नलचे नियम पाळणारी गोष्ट. बाय.